रसिको नमस्कार. रसिको, मी नामदेव गरुड माझ्या नामदेव गरुड स्पेशल टीचर ह्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज मी आपल्यासोबत एका विषयावरती चर्चा करणार आहे. खास करून हा विषय विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आणि आजचा माझा चर्चेचा विषय आहे यश म्हणजे नेमकं काय. मंडळी, मला असं वाटतं रोजचा दिवस आपल्यापुढे नवनवीन आव्हानं घेऊन येत असतो आणि ती आव्हाने पेलण्याचं सामर्थ्य अंगी वाढवायचं असेल तर स्वतःला आपण घडवलं पाहिजे. प्रत्येक माणसाला यश हे मिळवायचंच आहे, यशस्वी व्हायचंच आहे, पण यश मिळवण्या अगोदर स्वतःला घडवलं पाहिजे की नाही? मग घडवण्यासाठी आपल्याला स्वतःची ओळख झाली पाहिजे, स्वतःची प्रतिमा ओळखता आली पाहिजे आणि तर आणि तरच आपण स्वतःला घडवण्यास सिद्ध होऊ शकू. आता स्वतःला घडवायचं ते कशासाठी? तर जीवनात खूप यशस्वी होण्यासाठी. काही लोक काय करतात माहितीये का? कमावलेल्या अफाट पैशालाच खरं तर यश मानतात, पण यश म्हणजे पैसा नाही. हा, ती फार तर फार यशाची पावती असू शकते. तुम्हाला खूप प्रसिद्धी मिळाली म्हणजे तुम्ही खूपच यशस्वी झालात असं मुळीच नाहीये बरं का. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो होतो की आम्हाला खूप प्रसिद्धी मिळाली आणि आम्ही खूप कमावलंय, आम्ही खूप यशस्वी आहोत, असं नाही. तुम्ही अनेक मित्र जोडले किंवा सतत तुम्ही त्यांच्या गराड्यामध्ये असता, हां, पाठीमागे चार चार पाच, पुढे चार पाच, असे सगळीकडनं तुम्हाला मित्र गराड्या घालतात, म्हणून तुम्हाला खूप यश मिळाले किंवा तुम्हाला खूप काय म्हणतात यशस्वी अजिबात म्हणता येत नाही. मग मला तुम्ही असं विचारू शकाल की मग हा मगापासून सांगतो यश यश, मग यश म्हणजे नेमकं आहे काय? मला असं वाटतं यश म्हणजे आपण जे उद्दिष्ट समोर ठेवलेलं असतं की नाही ते प्राप्त करणे म्हणजे खरं तर यश. आता ते गाठण्यासाठी आपल्याला काही मूलभूत कौशल्य अंगात आपल्याकडे असली पाहिजेत. आपल्या प्रत्येक माणसाकडे ना प्रत्येकाच्या अंगात काही ना काहीतरी कला आहेत, कौशल्य आहेत, हां, गुणवत्ता असतात आणि त्याच्या जोरावरच माणूस काही ना काहीतरी करतो. मग त्या कौशल्यांची, गुणवत्तेची सर्वोत्तम जी काही पातळी गाठणं म्हणजे यश. म्हणजे एखादा उत्तम कारागीर आहे, हां, लाकडापासून वस्तू बनवतोय किंवा एखादा उत्तम चर्म म्हणजे चामड्याच्या वस्तू बनवतोय, हस्तकलेत एखादा पारंगत आहे, तर अशा माणसांना लवकरात लवकर सक्सेसचा अचिव्हमेंट लवकर मिळू शकतो असं मला वाटतं. यश मिळवणं जितकं महत्त्वाचं असतं की नाही, म्हणजे यशस्वी व्हायला पाहिजे का, तर व्हायला पाहिजे, ते महत्त्वाचं आहेच, परंतु त्यापेक्षा मिळवलेलं यश टिकवणं हे अधिक महत्त्वाचं असतं. आणि ते कधी होतं, स्वकष्टाने निर्माण केलेलं जे स्थान असतं की नाही ते टिकवण्यासाठी आपल्याला रोज नवनवीन नवनवीन काही ना काहीतरी गोष्टी शिकाव्या लागतात. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक माणूस रोज काही ना काहीतरी नवनवीन शिकत असतो आणि हे शिकत असताना चुका होतात.
माणूस हा चुकीचा पुतळा आहे. जो माणूस काही ना काहीतरी शिकतो तो चुकणारच. चुका होणं हे काही गैर नाही. माणूस हा चुकीचा पुतळा आहे. जो काही करणारच नाही त्याच्याकडून चुका होणारच नाहीत. चुका होणं गैर नाहीये, पण एकदा केलेली चूक जर तुम्ही पुन्हा पुन्हा करत असाल, हा ती मात्र प्रगतीतील फार मोठी धोंड आहे. तो मात्र आपल्या सगळ्यांच्या स्वप्रगतीतला फार मोठा अडथळा आहे. आणि तुमची खरी स्पर्धा जी असते की नाही, बऱ्याचदा काय होतं, यश मिळवण्यासाठी आपण इतरांना पाण्यात बघतो, इतरांचे पाय खेचण्याचा प्रयत्न करतो आणि प्रत्येकाला कमी लेखत सुटतो आणि इतरांशी स्पर्धा करत सुटतो. पण मला असं वाटतं की तुमची स्पर्धा इतरांशी अजिबात नसते, तर ती स्पर्धा असते ती स्वतःशीच. पण दुर्दैवाने काय झालं माहितीये का, ह्या सगळ्याचा आपल्या सगळ्या लोकांना विसर पडलाय. आणि काय होतं मग, आपले सगळं आयुष्य जे आहे ते आपण इतर लोकांना स्पर्धा करण्यामध्ये, कमी लेखण्यामध्ये, पाण्यात बघण्यामध्ये व्यर्थ जातं. ह्याच्याशी तुलना कर, त्याच्याशी तुलना कर, ह्याला पाण्यात बघ, ह्याला कमी लेख, असं तुलना करण्यामध्ये आपण आयुष्य घालवतो. आणि इतरांशी तुलना करणं वाईट नाहीये, तुलना जरूर करा, पण इतरांशी तुलना करत असताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, आपल्या स्वतःमध्ये क्षमता काय आहेत, स्वतःमध्ये मर्यादा काय आहेत, आपल्यातल्या स्वतःमधल्या क्षमता आणि मर्यादा ओळखून आपल्याला इतरांशी तुलना करण्याचा निश्चित अधिकार आहे. इतरांना कमी लेखण्याचा नाही. कुणाला तुम्ही कमी लेखू शकत नाही, पाण्यात बघू शकत नाही. कालचा दिवस जो होता, काल तुम्ही जे केलंय त्यापेक्षा आज तुम्हाला नेमकं काय निश्चित करायचंय, काय वेगळं करायचंय किंवा चांगलं किंवा काय उत्तम करायचंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे. तर आणि तरच मला वाटतं तुम्ही एक उत्तम आणि चांगलं काम रोजच्या रोज करू शकता. आपण म्हणतो की नाही, अप टू डेट प्रत्येक पाहिजे, प्रत्येक दिवस आपल्याला काहीतरी घेऊन येतो, अपडेट देत असतो. मग यशाचंही तसंच आहे. तर मला असं वाटतं, तर यश म्हणजे नेमकं काय, तर तुमचा जसा विचार तसा दृष्टिकोन, ज्या अँगलने तुम्ही बघाल तोच विचार तुम्ही अंमलात आणण्यासाठी मला वाटतं निश्चितपणे प्रयत्न कराल. तेव्हा मंडळी, आजच्या पुरतं इतकंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या कमेंट सुस्पष्ट शब्दात लिहा. धन्यवाद.